बैल प्रत्येक कामाची गॅरंटी राहणारे मार्क्या माशाचे मालक राहतील. 1,40,000 बैलाची किंमत आहे. असं काय वाटून देऊ नका. 90,000 बैलाची किंमत आहे. एकदम एकदम बैलासाठी एकदम तयार आहे बैलगाडी शर्यतीसाठी. एक पांढऱ्या कलरमध्ये बघू शकता नाथ खोळा बैलाचा मस्तपैकी एकदम व्हाईट कलरमध्ये बघू शकता. 40 ते 50 हजाराची किंमत सांगितली आहे. तुम्ही मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 100% भेटाल. तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल बघायचे आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करायला पण विसरू नका. तर तुम्ही आता बघू शकता एकदम भारी बैल बैल आहे हा. हा 55,000चा बैल आहे. त्याला एकदम तुम्ही बैलगाडी शर्यतीसाठी एकदम तयार करू शकता. व्हाईट कलरमध्ये ॲक्टिव्ह बघू शकता. एकदम नाथखोळा बैल दिसलेला बैल मला एकदम हाच एक बैल जो आवडलेला आहे मला, एकदम मस्त आहे आणि पळण्यासाठी एकदम योग्य आहे. आणि परत तुम्ही याला तयार केलं तर एकदम नाथखोळा बैल आहे बघू शकता. एकदम म्हणजे एकदम ॲक्टिव्ह आहे. आपण बघू ही जोडी आहे 55-55 हजाराची, म्हणजे 21-21 हजारपर्यंत तो जोडी पडणार आहे तुम्हाला. एक एक बैलाची किंमत आहे. मालका नंबरचा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. छोटे छोटे पिल्लं एकदम मस्तपैकी तुम्ही बघू शकता, एकदम ॲक्टिव्ह आहे. तुम्ही त्यांचा बैलगाडी शर्यत तयार करू शकता. त्यांची खुराक वगैरे एकदम व्यवस्थित ठेवली तर तुम्हाला एकदम जोडी ती 55,000 सांगितलेली आहे. पांढऱ्या कलरमध्ये बघू शकता एकदम नाथखुळा बैल जोडा आहे. एकदम ॲक्टिव्ह बघा. काका आता त्याला एकदम एकदम तयार करून दाखवते मस्तपैकी. एकदम नाथखुळा बघू शकता, एकदम ॲक्टिव्ह आहे. तर त्यांचा एकदम विषय हार्ड आहे नाही का भाई. तुम्ही एकदम तयारी वगैरे केलं तर नाथखुळा होऊन जाईल. तर पुढचे बैल बघा जायचे तर तुम्ही यांची मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाऊ शकता. एकदम ॲक्टिव्ह बैल आहे. एकदम 90,000चा, एकदम 40,000चा बैल आहे हा. का पाळ्यामध्ये आहे हा बैलगाडी शर्यतीसाठी तयार करू शकता तुम्ही. याचा व्यवहार चालू होता बघू शकता, एकदम क्वालिटी व्यवहार चालू आहे. चांगली व्यवहार झालेला दिसतो मस्तपैकी. तर आता आपण पुढच्या बैल बघायला जाऊ. नाथखोळा आहे हा एक पांढऱ्या कलरमध्ये आहे. तुम्ही बघू शकता त्याचा मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. 40,000 50,000ची किंमत सांगितलेली आहे. तुम्ही मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल.